नमस्कार. ज्यांच्या डोक्यामध्ये मेंदू नावाचा अवयव आहे अशा सगळ्या सुजान लोकांना कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी लिहिलेलं शिवाजी कोण होता हे पुस्तक अतिशय महत्त्वाचं आणि अनमोल असं वाटतं. आणि त्याचं त्या पाठीमागचं अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे मागील शे सव्वाशे वर्षामध्ये अनेक इतिहासकार, खूप इतिहासकार आणि स्वातंत्र्योत्तर का काळानंतर शिवशाहीर काही त्यांनी त्यांच्या ग्रंथांमधून, कादंबऱ्यांमधून जे आपले छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सगळ्यांच्या समोर आणले त्यापेक्षा कित्येक पटीने अधिक प्रभावीपणे कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी आपल्या या अवघ्या सत्तर ऐंशी पानाच्या पुस्तकामधून आपले छत्रपती शिवाजी महाराज ज्या प्रभावीपणे आपल्या सगळ्यांच्या समोर आणले त्याला तोडच नाही. आपल्या महाराजांना स्वधर्माचा जरूर अभिमान होता, आपला हिंदू धर्म जरूर त्यांना अतिशय प्रिय होता, परंतु अन्य धर्मांचा द्वेष त्यांच्यामध्ये अजिबात नव्हता. अन्य धर्माचा द्वेष ते अजिबात करत नव्हते. हे गोविंद पानसरेंनी अनेक उदाहरणांसह या छोटेखानी पुस्तकामधून अतिशय प्रभावीपणे दाखवून दिलं सगळ्यांना, साऱ्या जगाला. त्याचवेळी स्वराज्याच्या संकल्पनेच्या आड येणारे, मग ते धर्मानं आणि जातीनं कोणीही असोत, अशा कोणाचीही गय आपल्या महाराजांनी अजिबात केली नाही. महाराज स्वराज्यातील साऱ्या रयतेचे राजे होते. ते अजिबातच केवळ काही जणांनी जसं रंगवलेलं आहे तसे केवळ गो ब्राह्मण प्रतिपालक अजिबातच नव्हते. हे वास्तव गोविंद पानसरे यांनी अनेक संदर्भांसह, अनेक उदाहरणांसह या पुस्तकामधून दाखवून दिलं. स्वराज्याच्या आड येणाऱ्या अनेक मोगल किंवा म्हणजे मुस्लिम शासकांना म्हणू आपण, मुस्लिम सरदारांना महाराजांनी धडा शिकवला ज्या पद्धतीने, तसाच धडा अनेक मराठ्यांना आणि अगदी आपल्या नात्यागोत्यातील लोकांनाही, आपल्या जवळच्या नातलगांना आणि काही ब्राह्मणांनासुद्धा महाराजांनी शिकवला. हे वास्तव गोविंद पानसरे यांनी अगदी परखडपणे आपल्या या पुस्तकामधून दाखवून दिलं. महाराज का अजरामर ठरले आणि का त्यांना रयतेचं इतकं अफाट प्रेम लाभलं त्याची मीमांसा कॉम्रेड गोविंद पानसरेंनी अगदी सोप्या शब्दामध्ये या पुस्तकामध्ये अतिशय प्रभावीपणे केली आणि त्यामुळेच ते प्रचंड लोकप्रिय झालं. आजवर केवळ एकाच नाही, विविध प्रकाशकांनी, अनेक प्रकाशन प्रकाशकांनी या पुस्तकाच्या शेकडो आवृत्त्या प्रकाशित केल्या आणि शब्दशः लक्षावधी नव्हे तर अगदी करोडो लोकांपर्यंत हे पुस्तक पोहोचलं. अनेक संस्था, अनेक व्यक्ती वेगवेगळ्या निमित्तानं या पुस्तकाचं समाजाच्या विविध स्तरामध्ये, विविध वर्गामध्ये, विद्यार्थ्यांमध्ये आजही विनामूल्य वाटप करत असतात आणि आपले खरे महाराज, आपले खरे छत्रपती शिवाजी महाराज या पुस्तकाच्या द्वारे सगळीकडे पोहोचवत असतात, प्रयत्न करत असतात. मनोहर उर्फ sambhaji bhide, तो milind ekbote वगैरे अशा काही लोकांना हेच अजिबात सहन होत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज हे आजच्या संघ भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांसारखे धर्मांध हिंदुत्ववादी होते हे दाखवण्यावरती आणि त्या आधारे ते दाखवून त्या आधारे आपली दुकानदारी चालवण्यावर, आपली दुकानं चालवण्यावरती त्या लोकांचा सगळा भर असतो. सोळा सतरा अठरा वर्षाची मुलं तारुण्याकडे प्रवेश करत असलेली, तारुण्यात प्रवेश करत असलेली पोरं त्यांना महाराजांचं नाव घेऊन धर्मांधतेचं विष त्यांच्या मनामध्ये कालवणं आणि त्यांना संभ्रमित करून टाकणं हा या भिडे एकबोटेसारख्या लोकांचा धंदा. काहीतरी दुर्ग मोहिमा काढायच्या, काहीतरी गड मोहिमा काढायच्या, महाराजांचा, शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा त्यात जय जयकार करायचा, कोवळ्या पोरांना त्याच्यातून भारून टाकायचं आणि मग हळूच त्यांच्यामध्ये मनांमध्ये, हृदयामध्ये, मेंदूमध्ये धर्मांधता पेरायची. त्यांना चुकीचे आपले छत्रपती शिवाजी महाराज सांगायचे. स्वातंत्र्य चळवळीतील नेत्यांविषयी त्या तरुण पोरांच्या मनात, कोवळ्या पोरांच्या मनामध्ये विष भरायचं. हा या भिडे एकबोटे वगैरेंचा उद्योग सगळा. या पोरांना अकला जरूर येतात कधी पण, तर वयाची महत्त्वाची पंधरा वीस वर्ष या भिडे एकबोटेसारख्यांच्या मागे फिरून वाया घालवल्यावर, चाळीशीला पोचल्यावरती मग ना या पोरांना त्या वयामध्ये कुठे चांगली नोकरी मिळत, ना कुठला व्यवसाय करण्याची धमक त्यांच्यामध्ये शिल्लक राहिलेली असते. त्या पुसेसावळीमध्ये जे घडलं मागे, आता नुकतंच गजापूर विशाळगडासारख्या घटनांमध्ये जे घडलं, त्याच्या आधी कोल्हापूरला जे घडलं, त्या अशा प्रकरणांमध्ये ही पोरं सहभागी होतात या लोकांचं ऐकून आणि मग हाणामारीच्या प्रसंगी खुनाच्या, तोडफोडीच्या केसेस त्यांच्यापैकी अनेकांवरती दाखल होतात आणि त्यांचे पुढचे आयुष्य बर्बाद होतात कोर्टाच्या फेऱ्या मारून मारून. ना त्यांच्या कुटुंबाला त्यांचा काही उपयोग होत, ना समाजाला त्यांचा काही उपयोग होत, ना देशाला त्यांचा काही उपयोग होत. आणि तोपर्यंत इकडे या भिडे एकबोटेसारख्यांना दुसरी कोवळ्या पोरांची फौज मिळालेलीच असते आयतीच. छत्रपती शिवाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या नावावरती खोललेली या लोकांची दुकानं अशाच पद्धतीने वर्षानुवर्ष चालू राहतात. पण कॉम्रेड गोविंद पानसरेंच्या या पुस्तकानं अक्षरशः क्रांती केली. जी जी मुलं हे पुस्तक वाचतायत त्यांना या धर्मांध आणि विकृत लोकांचा सगळा डाव, सगळा कावा लगेच लक्षात येतो आणि ते त्यांच्यापासून दूर होतात. गोविंद पानसरे जिवंत राहिले असते तर अर्थातच लिखाणासोबतच बोलतसुद्धा राहिले असते, व्याख्यानं देत राहिले असते, महाराष्ट्रभर फिरून भाषणं देत राहिले असते. ते या धर्माच्या ठेकेदारांना आणि महाराजांच्या आपल्या नावानं दुकानं चालवणाऱ्या भिडे भिडेसारख्यांना अर्थातच परवडणारं नव्हतं. आणि म्हणूनच या विकृत लोकांनी, या अशा मनोवृत्तींनी त्यांना जीवे मारून टाकलं. पानसरे अण्णा आपल्यातून निघून गेले. याच हरामखोर लोकांनी, या घा घाणेरड्या मनोवृत्तींनी त्यांना आपल्यातून घालवलं. परंतु त्यांनी मांडलेले विचार अजिबात संपले नाहीत. त्यांचं शिवाजी कोण होता हे पुस्तक उलट अधिक वेगानं त्यानंतर साऱ्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचू लागलं. अगदी सगळ्या स्तरामध्ये लोकं, सगळी तरुण पिढी ते वाचून विचार करायला लागले. आणि म्हणूनच या पुस्तकाविषयी या भिडे एकबोटेसारख्या किंवा त्यांच्यासारख्या मनोवृत्तीच्या सगळ्यांना प्रचंड राग.
या पुस्तकाचा दाखला देणारे, त्याची प्रसिद्धी करणारे लोक हे या सगळ्यांचे दुश्मन, या ज्या झुंडी यांनी निर्माण केल्या त्यांचे दुश्मन. साताऱ्याच्या पाचवड येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयातील प्राध्यापिका डॉक्टर मृणालिनी आहेर यांची प्रचंड छळवणूक गेल्या जवळपास वर्षभर या विकृत लोकांनी आणि त्यांच्या त्या झुंडींनी केली, ती याच कारणामुळे. वाईट आणि खेद या बाबीचा वाटतो की रयत शिक्षण शिक्षण संस्थेचं संचालित हे महाविद्यालय, karmveer bhaurav पाटलांच्या संकल्पनेतून आकाराला आलेली संस्था आणि ती संचलित करत असलेले हे महाविद्यालय, त्या रयतचे शिक्षक मागं अयोध्येला बाबरी पाडायला आणि कारसेवेला गेले होते. दोन अडीचशे शिक्षक भर पगारी, काय म्हणायचं. आणि कॉम्रेड गोविंद पानसरेंच्या पुस्तकाचा दाखला दिला म्हणून आपल्याच महाविद्यालयातील एका प्राध्यापिकेची छळवणूक करणाऱ्या धर्मांध विकृत झुंडींच्या समोर इथले प्राचार्य या संस्थेतले, या संस्थेचे संस्थाचालक सध्याचे बरेचसे मान तुकवतात आणि तीसुद्धा आनंदाने. karmveer bhaurav पाटलांना आपण स्थापन केलेल्या संस्थेची ही सगळी अधोगती पाहून आज काय वाटत असेल, विचार देखील करवत नाही. साताऱ्याच्या पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणात विशेषतः भुईंज पोलीस स्टेशनचे जे संबंधित अधिकारी आहेत, कोणी ते गर्जे नावाचे आणि त्यांच्यासोबतचे काही सहकारी, त्यांनी या विकृत झुंडींमध्ये सामील झाल्यागत जे काही कृत्य केलं आणि या प्राध्यापिका मॅडमना जो त्रास दिला ते सगळंच प्रचंड संतापजनक आणि पोलीस दलाला संपूर्ण कलंकित करणार आहे. असो, प्राध्यापिका डॉक्टर मृणालिनी आहेर यांना भेटण्यासाठी मी नुकताच साताऱ्याला गेलो, थेट साताऱ्याला पोहोचलो आणि हे जे काही सगळं फोनवरून बोलता आलं असतं, परंतु मला त्यांना भेटायचं होतं आणि प्रत्यक्ष जाणून घ्यायचं होतं. हे जे काही सगळं त्यांच्या मागील काही काळात त्यांच्यासोबत भयानक घडलं ते प्रत्यक्ष त्यांच्याशी बोलून मी जाणून घेतलं. ऐका, पहा. मॅडम नमस्कार, आपलं स्वागत अभिव्यक्तीमध्ये.
नमस्ते.
आपण त्या सगळ्या विषयावरती बोलूच सविस्तर, परंतु नेमकी घटना काय घडली होती, कशा प्रकारे घडली होती, कारण लोकांपर्यंत विषय पोहोचला तो ज्या बातम्या आल्या दहा पंधरा ओळीच्या किंवा कोर्टाने जे ताशेरे ओढले, तुम तुम्हाला न्याय देताना तुमच्या बाजूने निकाल देताना कोर्टाने जे म्हटलेलं आहे ते लोकांपर्यंत पोहोचलं, पण घटना नेमकी सविस्तर काय घडली होती, कशा प्रकारे घडली होती?
अ, काय झालं सर, ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्ताने आमच्या महाविद्यालयामध्ये एक व्याख्यान आयोजित करण्यात आलेलं होतं आणि त्या व्याख्यानासाठी व्याख्याते म्हणून विनायकराव जाधव यांना बोलावलेलं होतं. तेही प्राध्यापकच होते, रिटायर्ड झालेले आहेत. तर त्या व्याख्यानाच्या निमित्ताने कॉलेजमधले विद्यार्थी, प्राध्यापक आम्ही सगळे एकत्र एका ऑडिटोरियममध्ये बसलेलो होतो. मग सर बोलता बोलता म्हणजे अनेक विद्यार्थ्यांनी विज्ञानवादी असलं पाहिजे, तर्कनिष्ठ असलं पाहिजे वगैरे सांगत होते. मग आपले महानायक, आपला महानायक कोण असावा, शिवाजी असावा की नाही, असं ते बोलले. असं बोलल्यानंतर मग वर्गातल्या मुली बसून राहिल्या, मुलं मात्र बरीचशी वर्गाच्या बाहेर निघून गेली. आणि मी त्या कार्यक्रमाची संयोजक किंवा आयोजक कुणीही नव्हते, मी फक्त एक श्रोता होते त्या कार्यक्रमामध्ये.
मग काय झालं, ती मुलं निघून गेल्यानंतर दहा पंधरा मिनिटांनी मलाही लेक्चर होतं, मी बाहेर पडले, वर्गाच्या बाहेर पडले त्या. आणि मग नंतर मला जाणवलं की वर्गा म्हणजे त्या महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये झुंडीने माणसं येत आहेत. तर ते काही संघटनांचे कार्यकर्ते होते, काही विद्यार्थी होते आणि उठून गेलेले विद्यार्थी पण होते आणि त्या कॉलेजमध्ये आत्ता नसलेले म्हणजे चालू शैक्षणिक वर्षात नसलेले विद्यार्थी पण होते, काही माजी विद्यार्थी. आणि मग ते आले आणि दंगा करू लागले, घोषणा देऊ लागले. मग मी त्यांना विचारलं, अरे काय आहे? तर म्हटले की शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख झालेला आहे म्हणून. मग त्या त्यांनी कॉलेजमध्ये जास्त दंगा करू नये म्हणून मी त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. मी म्हटलं, हे बघा की वक्त्यांनी शिवाजी महाराजांचा अपमान केलेला नाही, तुम्ही शिवाजी कोण होता हे कॉम्रेड गोविंद पानसरेंचं पुस्तक वाचले का, हे मी त्यांना विचारलं. तर त्याच्यामध्ये लोकराजा म्हणून शिवाजी कसे होते हे मांडलेलं आहे, तुम्ही ते पुस्तक अवश्य वाचा, असं मी त्यांना म्हटले. मग काही वेळ त्यांनी तिथे दंगा केला, वक्त्यांनी माफी मागावी वगैरे असं ते बोलले. मग नंतर मात्र काय झालं, वक्ते निघून गेले आणि ते विद्यार्थी म्हणजे ते जमलेला तो जमाव आणि विद्यार्थी पण निघून गेले. आणि आमच्या महाविद्यालयाच्या ज्या प्राचार्या डॉक्टर मंजुश्री बोबडे म्हणून, तर त्या काही वेळ कार्यक्रम त्यांनी सुरू केला आणि नंतर त्या महाविद्यालयातून काही कामासाठी त्या निघून गेल्या असतील. मग हे झालं दहा ऑगस्टला आणि अकरा ऑगस्टला काय झालं की पुन्हा साधारणपणे दहा वाजायच्या दरम्यान जवळजवळ शे दीडशेच्या झुंडीने काही ग्रामस्थ, काही संघटनांचे कार्यकर्ते, माजी विद्यार्थी, आजी विद्यार्थी हे सगळे पुन्हा कॉलेजमध्ये आले आणि मी माझ्या डिपार्टमेंटमध्ये बसलेले होते. त्यावेळेला त्या प्राचार्य मंजुश्री बोबडे कॉलेजमध्ये होते अकरा तारखेला. मग त्या आलेल्या जमावाने म्हणजे काय झालं, त्या मॅडमने, प्राचार्य मॅडमने त्यांना गेटवरतीच थांबवायला पाहिजे होतं, गेटवरती अडवायला पाहिजे होतं आणि त्यांना विचारायला पाहिजे होतं की बाबा काय आहे, तुमच्यातले कोण दोन तीन प्रतिनिधी असतील ते माझ्या केबिनमध्ये या आणि मग आपण चर्चा करूया.
बरोबर.
पण मॅडमने ते झुंडीने आलेले लोक ते गेटवर अडवले नाहीत, ते झुंडीने आतमध्ये आले आणि उलट प्राचार्य मॅडमने त्या आलेल्या सगळ्या झुंडीला चहापाणी केलं. आणि मग त्यांनी माफीची माग मागणी केली की काल जो प्रकार झाला कॉलेजमध्ये तर तुम्ही माफी मागा म्हणून. मग मॅडमनी, प्राचार्य मॅडमनी माफी मागितली, स्टाफनी माफी मागितली. त्यानंतर त्या कार्यक्रमाचे जे आयोजक होते इतिहास विभाग कोकाटे, त्यानंतर उपप्राचार्य खिलारे वगैरे, गाढवे, या सगळ्यांनी माफी मागितली. मग तरी तो जमाव शांत झाला नाही.
मग त्या जमावाने मागणी काय केली की काल ज्यांनी शिवाजी कोण होता या पुस्तकाचं या पुस्तकाचा संदर्भ दिलेला आहे त्या मॅडमना बोलवा. मग प्राचार्य मा मॅडम माझ्याकडे आले आणि मला म्हटल्या की चला मॅडम माफी मागायला मागा म्हटले तुम्ही विद्यार्थ्यांची. मग मी म्हटलं मॅडम मी चुकीचं काहीच बोललेली नाही आहे, मी फक्त शिक्षिका या नात्याने पुस्तकाचा संदर्भ दिलेला आहे आणि माझी जर चूक असती तर मी एकदा सोडून दहा दहा माफी मागितली असती.
पण मुख्य वक्त्यांनी किंवा तुम्ही कोणत्याही प्रकारची चूक केली नाही हे त्यांना माहिती होतं सगळ्यांना, तरीसुद्धा त्यांनी माफी मागितली अगोदर.
माहिती होतं हो. हां, मग प्राचार्य मॅडम थोडं मला प्रेशराईज करायला लागल्या, चला चला. मी म्हटलं ठीक आहे, मी येते म्हटलं खाली. मग ते सगळे कॉलेजच्या प्रांगणामध्ये ती तो सगळा जमाव, ती झुंड जमलेली होती. आणि मग मी खाली गेल्यानंतर ते मला मी त्यांना बाबा जमाव थोडासा पॅसिफाय व्हावं म्हणून मी त्यांना म्हटलं गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर ते म्हटले गुड मॉर्निंग नाही म्हणायचं, म्हटले जय श्रीराम म्हणा, असं ते बोलले.
हम्म.
तर मी तसं काही म्हटलं नाही, म्हणजे दबावाला मी अर्थात कुठल्याच बळी पडले नाही. नंतर ते मला काय म्हटले की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे. मग मी त्यांना सांगितलं हे बघा शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचा माझा काही हेतू नव्हता, शिवाजी महाराजांबद्दल नितांत प्रेम आहे म्हटलं, मला नितांत आदर आहे, मी त्यांचा अपमान केलेला नाही, शिक्षिका या नात्याने मी फक्त तुम्हाला संदर्भ दिलेला आहे, तर तुम्ही कृपया गैरसमज करून घेऊ नका. तर म्हटले बघा पुन्हा तुम्ही शिवाजी महाराज असाच उल्लेख केला, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज असा उल्लेख करा. आणि मग ते मला म्हणजे अगदी अकरावी बारावीची पोरंसुद्धा मला म्हणायला लागली तुम्ही शिवाजीचा इतिहास वाचलाय का काय वगैरे, आणि दंगा करायला त्यांनी सुरुवात केली. पुढं पुढे येत होते, म्हणजे जवळजवळ माझा मॉब लिंचिंग करण्याचाच प्रयत्न त्यांनी केला. मग काय झालं, माझ्या एक सहकारी म्हटल्या मॅडम चला आपण प्राचार्यांच्या केबिनमध्ये बसूया. केबिनमध्ये बसल्यानंतर पुन्हा त्यातली बरी बरीचशी ती मुलं आतमध्ये आली, केबिनमध्ये आली. प्राचार्य मॅडम पण येऊन बसल्या, बाकीचे सगळे प्राध्यापक तिथं केबिनच्या बाहेर उभे होते. आणि मग दरम्यान मी काय केलं, मला एकदम म्हणजे माझे सहकारी तिथं होते पण माझ्या बाजूने बोलणारं कुणी नव्हतं, प्राचार्य मॅडम पण बोलत नव्हत्या, उलट त्या मला माफी मागण्यासाठी जबरदस्ती करत होत्या. मग मी काय केलं, माझे जे मिस्टर आहेत ते रिटायर्ड प्राध्यापक आहेत अजित गाढवे, आणि माझी मुलगी सृजना यांना फोन करून बोलवून घेतलं, ते आले. मग दरम्यान प्राचार्य मॅडमनी भुईंजचे जे पोलीस इन्स्पेक्टर आहेत रमेश गर्जे त्यांचं नाव, ज्यांना आता न्यायालयाने डाफरलं ते, तर त्यांना बोलावलं आणि ते मग त्यांचा सगळा लवाजमा घेऊन आले. आणि त्यांच्या त्या टीममध्ये एकही लेडी कॉन्स्टेबल नव्हती.
हम्म.
आले ते. <clears throat> माझे मिस्टर पण दरम्यान आले, मुलगी आलेली होती. मग मिस्टरांनी थोडी बाबा समजूत घालण्याचा प्रयत्न केला सगळ्यांचा, शांत करण्याचा, सामंजस्याने घ्या हे असं ते सांगत होते. तर जे गर्जे आहेत पोलीस अधिकारी, तर ते मिस्टरांना एकेरी बोलले, त्यांना अपशब्द वापरले, उचला रे याला आत टाका वगैरे असं ते बोलले.
वा,
हां, आणि मग मला म्हटले की ओ मॅडम म्हटले माफी मागा म्हटले, तुम्ही त्याच पुस्तकाचा संदर्भ का दिला? तर मी म्हटलं सर माझं काही चुकलेलं नाही म्हटलं, मी काही माफी मागणार नाही म्हटलं. तर म्हटले तुम्ही माफी जर मागितली नाही तर मग तुमच्यावर मी एफ आय आर दाखल करेल म्हटले. मग मी म्हटलं ठीक आहे करा म्हटलं एफ आय आर दाखल. मग जाताना ते बोलले आता मी चाललोय म्हटले, या बाईनी माफी नाही मागितलेली, आता तिचं जे काही होईल ते तुम्ही बघून घ्या असं प्राचार्य मॅडमना म्हटले आणि ते निघून गेले.
काय त्या पोलीस अधिकाऱ्यांचं नाव?
त्यांचं नाव रमेश गर्जे.
रमेश गर्जे.
असं. मग काय झालं, आम्ही संध्याकाळी आम्ही एस पी ऑफिसला गेलो आणि तिथं आम्ही एस पींना लेखी निवेदन दिलं. मग ते म्हटले की आता हे निवेदन म्हणजे हे तुमची जी केस आहे तर ह्याचे वाईचे डी वाय एस पी जे आहेत त्यांच्याकडे आम्ही सोपवतो. ते त्यां ते त्यांचं नाव भालचिम, भालचिम सरांकडे ती केस त्यांनी दिली. आणि गर्जेंना जेव्हा हे समजलं तेव्हा त्यांनी काय केलं, एक दोन चार दिवसानंतर, चार दिवसानंतर मला वाटतं सोळा ऑगस्टला कॉलेजला एक पत्र दिलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी लिहिलं की ह्या मॅडम त्यांनी त्या पुस्तकाचा संदर्भ दिलेला आहे आणि त्या समाजविघातक वागत आहेत, तर ह्यांच्यावरती तुम्ही कारवाई करा आणि त्या कारवाईचा रिपोर्ट पोलीस स्टेशनला द्या. असं पत्र त्यांनी काय केलं, प्राचार्य मॅडमना दिलं आणि प्राचार्य मॅडमनी ते संस्थेला पाठवलं.
संस्थेला,
आणि मग एक दिवस काय झालं की मी डिपार्टमेंटमध्ये बसलेली होते आणि मला विद्यार्थिनी सांगत आल्या की मॅडम तुमची गाडी फोडली म्हणून, हो कॉलेजच्या आवारामध्ये फोर व्हीलर, नवीन गाडी आहे ब्रेझा, तर मी स्वतः ड्राईव्ह करते.
कॉलेजच्या आवारात.
आणि ती गाडी म्हणजे उजव्या बाजूला प्राध्यापकांच्या दोन गाड्या होत्या, डाव्या बाजूला दोन, उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला, आणि मी गाडीमध्ये लावलेली होती आणि डिकीच्या वरची जी काच आहे ती पूर्णपणे चक्काचूर झालेली होती. आणि हे झाल्यानंतर मी पुन्हा एस पी ऑफिसला कळवलं, डी वाय एस पींना कळवलं आणि भुईंज पोलीस स्टेशनला पण कळवलं की माझ्या जीवाला धोका आहे म्हणून. तरी पण इतकं प्रकरण गंभीर असताना कुणी त्याची गंभीर दखल घेतली नाही पोलिसांपैकी, नाही एस पींनी, नाही डी वाय एस पींनी किंवा नाही भुली म्हणजे गर्जेंनी. आणि नंतर मग अचानक सतरा तारखेला माझी बदली विट्याला केली.
गैरसोयीची आणि अन्यायकारक बदली संस्थेने माझी केली. मग बदली केल्यानंतर मी संस्थेमध्ये गेले आणि मी सहसचिव जे होते तत्कालीन सहसचिव, आता ते कर्मवीर विद्यापीठाचे कुलगुरू कुलगुरू आहेत, ज्ञानदेव म्हस्के म्हणून. तर म्हस्के सरांना सांगितलं, म्हटलं सर माझी काहीच चूक नाही आहे, मग माझी अशी अन्यायकारक आणि गैरसोयीची बदली तुम्ही का केलीत म्हटलं. तर मग ते मला म्हटले की मॅडम तुम्ही माफी मागायला हवी होती म्हटले. बघा, हां, संस्थेचे सहसचिवसुद्धा.
ते पण असंच म्हटलं.
आणि म्हटले तुम्ही तुमच्या तत्वांना एक टक्कासुद्धा मुरड घालत नाही, काय बरोबर नाही म्हटले, असं बोलले. तर बदली ब बघू नंतर, आता बदली केलेली आहे तिथं तुम्हाला हजर व्हावं लागेल. मग मी चार पाच दिवस विट्याला अपडाऊन केलं, satara विटा. मग नंतर त्यांनी काय केलं, मग काही आमच्या संघटनांचे कार्यकर्ते त्यांना विचारायला गेले, बाबा मॅडमच्या बाबतीत जे झालेलं आहे ते चुकीचं झालेलं आहे. मग त्यांनी विट्यावरून लोणंदला बदली केली. मग पुन्हा शंभर किलोमीटर मी रोज अपडाऊन करत होते.
बापरे,
हां, आणि काय मी एक वेळेला बदली स्वीकारली पण मी माफी मागितली नाही. मी जर माफी मागितली असती ना सर, तर मी म्हणजे आयुष्यभर स्वतःला माफ करू शकले नसते.
बरोबर,
म्हणजे तो गिल्ट कायम माझ्या मनामध्ये राहिला असता आणि मी माफी मागितली असती तर आदरणीय कॉम्रेड गोविंद पानसरेंचा तो अपमान झाला असता.
अपमान झाला असता. खरं आहे.
मग ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आम्हाला खंबीरपणे साथ आणि सहकार्य आणि मार्गदर्शन केलं ते लोकराजा वकील मंडळ कोल्हापूर, ॲडव्होकेट रविराज बिरजे आणि त्यांची टीम आणि राजेंद्र ॲडव्होकेट राजेंद्र गलांडेंचं पण आम्हाला सहकार्य झालं. मग त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे बिरजे सर आणि टीम यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही काय केलं, हायकोर्टामध्ये केस दाखल केली आणि अखेरीस उच्च न्यायालयामध्ये मला न्याय मिळाला. उच्च न्यायालयाने म्हणजे गरजेंनी दे जे बेकायदेशीर पत्र दिलेलं होतं ते पत्र त्यांना मागे घ्यायला लावलेलं आहे. तर ही जी म्हणजे पोलिसांची मुजोरी आहे, गावगुंडांची जी झुंडशाही आहे आणि संस्था व प्राचार्यांनी केलेली दडपशाही आणि अन्याय याच्या विरोधामध्ये मला हा न्याय मिळालेला आहे. मी उच्च न्यायालयाची खूप खूप आभारी आहे. ॲडव्होकेट रविराज बिरजे आणि त्यांच्या टीमची पण मी आभारी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की हायकोर्टामध्ये न्यायासाठी लढून ज्यांनी ही केस जिंकली ते ॲडव्होकेट युवराज नरवणकर यांनाही मी धन्यवाद देते. आणि या सगळ्या लढाईमध्ये माझ्यासोबत असणारे माझे सहचर मित्र आणि जोडीदार प्राध्यापक अजित गाढवे आणि माझी मुलगी सृजना ह्यांनी माझं नीतिधैर्य म्हणजे स्ट्रॉंग राहील यासाठी ते सदैव माझ्या बरोबर खंबीरपणे उभे राहिले.
आता कोर्टाचा निकाल येऊन एक आठवडा जवळजवळ होत आला.
हां.
आता संस्थेची काही बदललेली भूमिका तुमच्या बाबतीत काय निदर्शनाला आली? तुमच्या काही ते त्यांनी जे काही तुमच्या बाबतीत चुकीच्या पद्धतीने बदल्या किंवा जी कारवाई केली त्या बाब त्या बाबतीत त्यांना आता काय पश्चाताप किंवा ती बदलण्याची भूमिका त्यांची दिसली?
नाही, अजून तरी तसं काही दिसत नाही आहे सर. आपण पुरोगामी महाराष्ट्रामध्ये राहतो असं आपण म्हणतो. मी पुरोगामी म्हणवल्या जाणाऱ्या रयत शिक्षण संस्थेमध्ये अध्यापनाचं काम करते, पण हा केवळ पुरोगामीपणाचा मुखवटाच आहे की काय असं वाटतं. कारण या राज्याला सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले असे जे महामानव होऊन गेले त्यांचा वारसा या राज्याला आहे.
बरोबर,
पण किंवा ज्या संस्थेमध्ये मी काम करते, हां, कर्मवीर भाऊराव पाटील, त्यांच्या विचारांना तिलांजली देण्याचं काम या संस्थेमध्ये होत आहे.
ते कर्मवीर भाऊराव पाटलांचा वारसा सांगतात.
तर म्हणजे खूप खेदाने या गोष्टी मला नमूद कराव्या लागलेल्या आहेत. आणि शिक्षण संस्थांमध्ये हे जे सांस्कृतिक आणि धार्मिक दहशतवादाचं वातावरण निर्माण होत आहे, तर त्याला कुठेतरी पायबंद घातला पाहिजे असं मला वाटतं सर.
तर सुजान महाराष्ट्राने आपल्या मनामध्ये बिंबवून घेतली पाहिजे आणि त्या दृष्टीने सगळ्या सुजान लोकांनी विचार करायला पाहिजे. याच्यामध्ये एकच फक्त चांगलं झालं, हे सगळाच उद्वेगजनक प्रकार आहे. हे सगळं ऐकल्यावरती आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की मुंबई उच्च न्यायालयाने अतिशय म्हणजे कौतुकच केलं पाहिजे आणि त्यांना धन्यवादच दिले पाहिजेत की तो जो संबंधित पोलीस अधिकारी आहे गर्जे, त्याच्यावरती प्रचंड टीका केली, प्रचंड ताशेरे ओढले आणि तुम्हाला अभिव्यक्ती स्वातो स्वातंत्र्याची जाणीव आहे का? तुम्ही कॉम्रेड गोविंद पानसरेंचं पुस्तक ते वाचलेलं आहे का? शिवाजी कोण होता, तुम्हाला काय कळतं याच्यातलं वगैरे वगैरे इतके प्रश्न विचारले की त्याचं कोणतंही उत्तर त्या गर्जे महाशयांना किंवा त्यांच्या वकिलांना, सरकारी वकिलांना देता आलेलं नाही. आणि ही कारवाई तुम्ही मागे घेतली नाही मॅडमवरती करण्यासाठी तुम्ही जे संस्थेला अर्ज वगैरे जे काही प्रकार केले, उपद्व्याप केले, जे तुमचा अधिकारच नव्हता, जे तुमचं कामच नव्हतं, ते तुम्ही जर मागे घेतलं नाही तर तुमच्यावरती कारवाई करावी लागेल, अशा प्रकारचे कठोर भाष्य मुंबई उच्च न्यायालयाने केलं. आणि हे या सगळ्या वाईट प्रक चुकीच्या प्रकरणामध्ये, खेदजनक प्रकरणामध्ये तेवढी एक चांगली बाजू झाली की या प्रकरणाचा अंत जो झाला तो अतिशय चांगला आणि सकारात्मक झाला असं मला वाटतं. धन्यवाद मॅडम.